श्री स्वामी समर्थ. मौनी अमावस्येला खास असा एक उपाय तुम्ही करू शकता, तर तो कोणता? तर आहे तो नारळाचा उपाय. तर तो कशा पद्धतीने करायचा हे मी सविस्तर माहिती देत आहे. हा उपाय धन, कर्जमुक्ती आणि नकारात्मक ऊर्जा नाश व pitrudosh शांतीसाठी केला जातो. अमावस्या 2026 मधील नारळाचा हा खास उपाय. तर अमावस्या हा दिवस पितर, शनी व नकारात्मक ऊर्जेशी संबंधित मानला जातो. या दिवशी नारळाचा उपाय केल्यास अडचणी दूर होतात व घरात सकारात्मकता येते. उपाय 1, कर्ज व आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी कधी करावा? कोणत्याही अमावस्येला, विशेषतः शनिवारी आलेली अमावस्या ही श्रेष्ठ असते, पण उद्याची मौनी अमावस्याही श्रेष्ठच आहे. तर उद्याही हा तुम्ही उपाय करू शकता. कसा करावा? सकाळी लवकर स्नान करा, देवघरात दिवा लावा. संपूर्ण नारळ हा तुम्ही घरात फोडू नका बरं का. संपूर्ण नारळ हा घ्यायचा, अखंड नारळ घ्यायचा आहे सोललेला आणि त्याला शेंडी पण ठेवायची आहे. नारळावर हळद कुंकू लावा. नारळ हातात धरून मनात आपली अडचण सांगा. खालील मंत्र हा 11 वेळा म्हणा. मंत्र आहे ओम श्री श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणा आणि ह्या नारळ जवळच्या वाहत्या पाण्यात, नदी, ओढा यामध्ये शक्य असेल तिथे सोडा. जर शक्य नसेल, तुमच्या इथं नदी ओढा जवळ नसेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली हा ठेवा. अखंड तसाच ठेवून मागे यायचा आहे. pitrudosh क्रमांक आपल्याला उपाय नंबर 2, pitrudosh शांतीसाठी नारळ उपाय हा कसा करावा? अमावस्येच्या दिवशी दुपारी एक नारळ, काळे तीळ व पाणी घ्या. पितरांचे स्मरण करून म्हणा, माझ्या पितरांना शांती लाभो, गती लाभो. नारळ नदीत अर्पण करा. गरजूंना अन्न दान करा. उपाय क्रमांक 3, नकारात्मक शक्ती व वाईट नजर दूर करण्यासाठी कसा करायचा? तर संध्याकाळी घराबाहेर नारळावर काळी उडी म्हणजेच काजळ लावा. नारळावर काय करायचं आहे? काजळ लावायचं आहे. घराभोवती ते 7 वेळा फिरवायचं आहे, म्हणजे घरातून 7 वेळा ते फिरवा. ओसाड ठिकाणी म्हणजे जिथे कोणी नाही अशा ठिकाणी ते चौकात ठेवून या. मागे वळून पाहू नका. महत्त्वाच्या सूचना, नारळ कधीही घरात फोडू नका. उपाय करताना श्रद्धा व शांत मन ठेवा. मद्य मांस टाळा. शक्य असल्यास पांढरे कपडे घाला तुम्ही. या उपायाचे लाभ आपल्याला नक्कीच मिळतात. dhanvruddhi, कर्जातून सुटका, पितृकृपा, घरात शांतता आणि अडथळे सर्व दूर होतात. तुम्ही हा अनुभव स्वतःहून घेऊ शकता. तर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्तीचे मार्ग खुले होतात आणि या pitrudosh शांती मिळते. घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते. त्यामुळे आपल्याला याचे फायदे सकारात्मक स्वरूपात अनुभवता येतील. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.